अंबरनाथ नगर परिषद निवडणूक 2025 ही निवडणूक निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 25 रोजी जाहीर केली. त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू होती. वातावरणही चांगल्या प्रकारचं होतं, कोणत्याही प्रकारची गडबड नव्हती. जी काही कारणं निवडणूक पुढे ढकलण्यासाठी असतात त्याचं एकही कारण नसतानाही कोणाच्या तरी दबावाखाली, कुठल्या तरी पक्षाच्या हितासाठी हा निवडणूक आयोगाने दबावाखाली घेतलेला निर्णय आणि निश्चितच लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अपमान आहे, त्याचप्रमाणे मतदारांचाही अपमान केलेला आहे आणि ही बाब निषेधार्ह असल्यामुळे आज आम्ही आरोहणच्या वतीने निवडणूक आयोगाला निषेध निवेदनाद्वारे निषेध नोंदवलेला. जो काही निवडणुकीमध्ये नियमाप्रमाणे खर्च होत असतो त्याची नोंदणी निवडणूक विभागाकडे करायची असते. आता जी काही प्रक्रिया झालेली आहे, जवळजवळ निवडणूक प्रक्रिया सगळी संपली होती आणि उद्या मतदान होणार होतं, अशा वेळेला हार मानून आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दबाव आणून हा जो प्रकार झाला आहे तो निषेधार्थ आहेच. परंतु आत्ता गेल्या 25 वर्षापासून अंबरनाथकर, अंबरनाथचे मतदार हे शिवसेनेला विजयी करत असतात. शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथचा विकास होत आहे आणि जो काही निवडणूक कालावधीमध्ये प्रचार झाला त्यामध्ये हमखास पुन्हा एकदा मतदार शिवसेनेला यश देणार हे निश्चित झालेलं असताना रडीचा डाव खेळून हा प्रकार केलेला आहे आणि कोणतंही कारण नसताना.
Bureau report, Kalantar news.